हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
नमस्कार, मी साधना अमोल मुरुकटे, आजरा नगरपंचायत निवडणुकीच्या आजरा परिवर्तन विकास आघाडी प्रभाग क्रमांक सहामधून निवडणूक लढवत आहे. माझे चिन्ह हात आहे. मी या निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याचे कारण की माझ्या शहराचा आणि माझ्या प्रभागाचा खुंटलेला विकास, ज्याने माझं मन अतिशय अस्वस्थ झालं आहे. पाण्याची सात आठ वर्षापूर्वी शहराला नगरपंचायत मंजूर झाली. आमच्याही मनात खूप काही अपेक्षा होत्या, पण त्या अपेक्षा नुसतं अपेक्षाच राहिल्या, त्या काही पूर्णत्वास आलेल्या नाहीत. चार पाच वर्षा चार पाच वर्षापासून पाण्याचा इतका मोठा प्रश्न आहे की तो महिला वर्गांना अतिशय सहन करावा लागला आहे. अपुरा पाणी पुरवठा, त्यातूनही ते शुद्ध नाही आणि र पाण्याच्या योजने च्या नावाखाली जे रस्ते खुदाई केलेले आहेत त्यामुळे झालेलं वाढतं प्रदूषण, प्रदूषणामुळे आरोग्याच्या भरपूर साऱ्या समस्या उद्भवल्या आहेत. तसेच सांडपाण्याची योग्य ती व्यवस्था नाही केली गेली आहे. कचरा जो रोजचा कचरा आहे तो रोज उचलला जात नाही. जो शहरात इकडे तिकडे पडलेला असतो आणि तो कचरा इकडे तिकडे पाहिले पडलेला बघून खरं तर मनाला खूप वाईट वाटतं की नैसर्गिक सौंदर्य लाभलेल्या ह्या शहराला कचरा व्यवस्थापन नसावं, इतकी वाईट गोष्ट, खूपच वाईट गोष्ट आहे ही. आणि नैसर्गिक सौंदर्याचा वसा असलेल्या आमच्या या आजरा शहराला एखादी बाग, छोट्या मुलांना खेळण्यासाठी एखादा बाग बगीचा सुद्धा नाही आहे. त्यामुळे या सात आठ वर्षात काहीही विकास झाले नाही. विकास होण्याऐवजी तर शहर अधिक भकास होत गेलेलं आहे. आगामी काळात हे सारे चित्र बदलण्यासाठी मी खरं तर निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहे आणि माझ्या पाठीशी तुमचा आशीर्वाद आणि तुमची साथ असेल तर आपण नक्कीच या प्रभागाचा, या शहराचा विकास करू आणि शहराला योग्य पाणी पुरवठा, स्वच्छ व सुंदर सुव्यवस्थित रस्ते, सांडपाण्याची आणि कचऱ्याची व्यवस्था, तसेच शिक्षण आणि मुलांसाठी एखादी म्हणजे बाग बगीचा याकडे भर देण्याचा, ती पूर्णत्वास नेण्याचा आपण प्रयत्न करू आणि तुम्ही माझ्या पाठीशी उभे राहाल अशी माझी इच्छा आहे.